डिप्रेशनचा खरा अर्थ जर पाहतो म्हटलं, तो व्यक्ती कुठेतरी थांबला.
हम्म.
मग तो भूतकाळामध्ये असो, कोणत्या घटनेसोबत असो, कोणत्या शब्दासोबत असो, कोणत्या वेळेमध्ये असो, ॲक्च्युअलमध्ये तो कुठेतरी थांबला.
हम्म, हम्म, हम्म.
वर्तमान काळामध्ये तो आज प्रवास करत नाही आहे.
हम्म, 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 हम्म.
जे घडून राहिलं वर्तमान काळामध्ये त्याच्यासोबत तो नाही आहे, तो कुठेतरी आहे, खरी म्हणजे तो थांबलेला आहे.
थांबलाय.
तर that person is prisoner of the subconscious mind.
Okay.
तो खरं पाहतो म्हणलं तर अंतर्मनाच्या गुफेमध्ये अडकलेला कैदी असतो. वय किती होतं अनिरुद्ध त्यांचं?
साडेपाच वर्ष.
साडेपाच वर्ष. म्हणजे आपल्याला हा प्रश्न समजून घ्यावा लागेल का मुलांमध्ये अनेक प्रश्न असतात आणि आजच्या परिस्थितीमध्ये त्यांच्या प्रश्नाला हात घालण्याचा किंवा तेवढा सॉफ्ट कॉर्नर ठेवून त्यांच्यासोबत चर्चा करण्याकरता आईवडिलांकडे वेळच नाही.
हम्म, हम्म.